प्रथम जय आदिवासी. आज या ठिकाणी नायफड ग्रामपंचायती बिरसा ब्रिगेड शाखा नायफड यांच्या वतीने आज या आदिवासी भागातील भीमाशंकर येथील असणारी एक खाली पदरवस्ती, या पदरवस्ती ग्रामस्थांचे गेले 3 दिवसापासून लक्षणीय उपोषण खेड तहसील कार्यालयावर चाललेले आहे. पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीण पारधी सर यांच्या निर्णयाला संपूर्णपणे नायफड ग्रामस्थ आणि नायफड गावच्या वतीने प्रथमतः मी पाठिंबा म्हणून जाहीर करतो. मी जनसेवक विजय तुकाराम केंगले. आज गेल्या 3 दिवसापासून खेड तहसील कार्यालयावर पदरवाडी या ठिकाणी जे भॅग पडलेले आहे ते कधीही येसरवाडी अशा ठिकाणी जी घटना झाली किंवा माळीण या ठिकाणी जी घटना झाली, ह्या घटना होण्या अगोदर मी प्रशासनाला विनंती करतो, गेल्या 3 दिवसापासून त्या ठिकाणी आमचे आदिवासी बांधव उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी त्वरित आजच्या दिवस किंवा 2 दिवसामध्ये जर प्रशासना किंवा सरकारने कुठलाही त्याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही भीमाशंकर या ठिकाणी गेल्या 2-3 दिवसापासून रस्ता रोको आंदोलन किंवा जे प्रवीण पारधी सर पुणे जिल्हा अध्यक्ष बिरसा ब्रिगेडचे आहेत त्यांनी जी ग्राह्य दिलेली आहे रस्ता रोको आंदोलन, त्यासाठी आम्ही संपूर्ण नायफड गावच्या वस्तीने भीमाशंकर इथं जाण्यासाठी नायफड गावातून रस्त्यावर जातो आणि तो रस्ता बरोबर तळेघर या ठिकाणी मिळतो. आम्ही जर आज जर किंवा गेल्या 2 दिवसात प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही, 3 दिवस इथं प्रशासनाच्या समोर किंवा तहसील कार्यालयासमोर आमचे आदिवासी बांधव उपोषणासाठी बसले आहेत, पण प्रशासन कुठल्याही प्रकारचा त्याला पाठिंबा देत नाही किंवा कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. प्रशासन उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे गेले 5 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. म्हणून आम्ही बिरसा ब्रिगेडच्या वतीने किंवा संपूर्ण गावच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. यानंतर बिरसा ब्रिगेड नायफड गावचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तिटकारे हे 2 मिनिटात या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त करतील.
जय आदिवासी. बिरसा ब्रिगेड शाखा खेड तालुका आणि बिरसा ब्रिगेड शाखा नायफड यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही नायफडमधून जे पदकवाडी या ठिकाणी मोठी भेग पडलेली आहे आणि ती अतिशय घातक अशी भेग पडलेली आहे. गेले 4, 5, 6 वर्ष झाले ती भेग पडलेली आहे. अजून शासन आणि प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. तरी ताबडतोब आमचे आदिवासी बांधव त्या ठिकाणी गेले 3 दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग करून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरी त्यांची शासन आणि प्रशासनाने त्याची दखल घ्यावी एवढीच शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती आहे. बिरसा ब्रिगेड शाखा नायफड आणि खेड तालुका उपाध्यक्ष नायफड यांच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब याची दखल घ्यावी आणि उपोषण सोडवावे एवढीच विनंती या माध्यमातून सांगू इच्छितो. जय आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.